नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, upscmpscguru चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की शिक्षक भरती 2018चा अभियोग्यता परीक्षेचा निकाल हा जाहीर झालेला असून तर राज्यात लवकरच 20,000 जागा या भरणार आहेत. तर मित्रांनो, राज्यात अखेर शिक्षक भरती होणार आहे, तर 20,000 जागांसाठी ही शिक्षक भरती होणार आहे. तर मित्रांनो, आपण बघूया आता तर एकूण मुलांना कसे मार्क्स मिळाले आणि कसा कट ऑफ त्याचा लागू शकतो. तर मित्रांनो, एकूण परीक्षेला बसलेले उमेदवार हे 1,71,348 या विद्यार्थ्यांची संख्या आहे. एकूण 1,71,348 एवढे उमेदवार हे परीक्षेस बसलेले होते. तर मित्रांनो, त्यापैकी 0 ते 20 गुण मिळवणारे हे 365 इतके उमेदवार आहेत. तर मग त्यानंतर 20 ते 40 गुण मिळवणारे 1062 इतके उमेदवार आहेत. त्यानंतर 3 नंबरचं जे आहे म्हणजे हे एक कट ऑफ तुम्ही याच्यातून एक बांधू शकता. तर 41 ते 60 गुण मिळवणारे हे 9,931 एवढे उमेदवार 41 ते 60 गुणांमध्ये आहेत. तर 61 ते 80 यामध्ये 47,124 एवढे उमेदवार आहेत ज्यांना 61 ते 80 गुण मिळालेले आहेत. आणि त्यानंतर 81 ते 100 गुण मिळालेले हे एकूण 62,982 उमेदवार आहेत. त्यानंतर 101 ते 120 गुण मिळालेले एकूण 37,877 एवढे उमेदवार आहेत की ज्यांना 101 ते 120 एवढे गुण मिळालेले आहेत. आणि 121 ते 140 गुण मिळवणारे हे 11,154 विद्यार्थी आहेत. त्यानंतर 141 ते 160 हे गुण मिळवणारे एकूण 850 उमेदवार आहेत. त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे 161 ते 180 गुण मिळवणारे फक्त 3च उमेदवार आहेत. आणि त्यानंतर 181 ते 200 गुण मिळवणारे एकही विद्यार्थी नाहीत. 200 पैकी 181च्या पुढं मार्क्स मिळवणारे एकही विद्यार्थी नाही. तर मित्रांनो, एक याहून तुम्ही एक अंदाज बांधू शकता की किंवा अपेक्षित अंदाज हा सरकारचा पण आहे की ज्यांना पण 120च्या पुढं गुण मिळालेले आहेत ते विद्यार्थी हे सुरक्षित आहेत, तर त्यांना भरतीसाठी काही अडचण येऊ शकत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला म्हणजे upscmpscguru subscribe करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन दाबून तुम्ही आमच्या लेटेस्ट व्हिडिओच्या नोटिफिकेशन या मिळवू शकता. चॅनल व्हिडिओला लाईक जरूर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. शंका असेल तर कमेंट करा. धन्यवाद.